समाजामध्ये समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुभाव रुजवून एक चांगला नागरिक निर्माण होण्यासाठी डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशन आणि कालकथित मोतीराम दुथडे मेमोरियल जयसिंगपुरा छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने वर्ग 4 आणि वर्ग 9 मध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी निवासी बौद्ध धम्म संस्कार शिबिराचं आयोजन केलं होतं आणि यावेळी भदंत डॉक्टर चंद्रबोधी यांनी धम्म देसना देऊन मार्गदर्शन केले. बौद्ध धम्माचा प्रसार आणि आंबेडकरी चळवळ गतिमान करण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या शेवटी दर शनिवार आणि रविवारला निवासी बौद्ध धम्म संस्कार शिबिर घेतले जात आहे. हे शिबिर 2 दिवसीय असून यामध्ये धम्म संस्कार, आनापानसती ध्यान, मैत्री भावना, ध्यानशील पालनाचे महत्त्व, मैत्री भावनेचे फायदे, कुटुंब आणि समाजामध्ये विद्यार्थ्यांचे भावनिक वर्तन, बौद्ध वंदना पठण आणि मानवी भावनिक सदवर्तनाची संवेदनशीलता इत्यादी विषयांवरती सविस्तर माहिती देण्यात आली. वैज्ञानिकदृष्ट्या सर्व माणसांचा मेंदू हा सारखा असतो, पण जो मेहनत करतो त्याचा मेंदू विकसित होऊन तो जीवनात यशस्वी होतो, असे यावेळी डॉक्टर प्रमोद दुथडे प्रास्ताविक करताना म्हणाले. यावेळी डॉक्टर मंगल हरबडे आणि डॉक्टर इंगोले यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. यावेळी प्राध्यापक देवानंद पवार यांनी शिबिरार्थ्यांना आंबेडकरी चळवळ गतिमान करण्यासाठी आवाहन केले. या प्रसंगी शिबिरार्थी यांच्यासह विद्या राजेश दुथडे, प्रभाकर भवरे, दिलीप पंडित, विनोद दुथडे, नीता चव्हाण, गायत्री बोराडे, कविता अवचार, शांता गायकवाड यांनी सहकार्य केले.